भीमराव भुसनर. मी आज आझाद मैदानावरती उपोषणाचा माझा दुसरा दिवस आहे. आझाद मैदानावर उपोषणाला बसण्यास कारण एकच की शंकरराव मोहिते पाटील बँकेचे बोगस प्रकरणाबद्दल आम्ही तालुका प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला वारंवार निवेदन दिले, भेटलो, पण त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही. म्हणून आम्ही मंत्रालयामध्ये गृह खाता असेल, वसूल खाता असेल, संबंधित मंत्री महोदयांना आम्ही निवेदन दिलं आणि एक महिन्याचा अल्टिमेटम दिला होता की उच्चस्तरीय नेमून याच्यावरती कारवाई करावी, पण तसं कारवाई झाली नाही. म्हणून आज काल एक तारखेपासून आम्ही आझाद मैदानात उपोषण आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तर आमची सरकारला आम उपोषणाला बसत असताना सोलापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय सांगोलीचे माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब, त्यानंतर सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सतीशभाऊ सपकाळ साहेब व ॲडव्होकेट राहुलदादा वाघमोडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी आज उपोषणाला आझाद मैदानावर बसतो. या उपोषणाला बसण्यापूर्वी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले साहेबांना पण आम्ही याबद्दल माहिती दिलेली आहे. आमची एकच विनंती आहे सरकारला की शंकरराव मोहिते पाटील बँकेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय समिती नेमावी आणि योग्य ती कारवाई करावी आणि जे काही सत्य खरं आहे ते जनतेपुढे आणावं, हीच आमची अपेक्षा आहे. का तर शंकर सहकारी साखर कारखान्याचे कारखान्याच्या कामगाराच्या नावे ह्यांचीच बँक असल्या कारणानं, मोहिते पाटील परिवारचीच बँक असल्यानं कारखान्याचे चेअरमन बी तेच आणि बँक बी ह्यांची असल्यामुळं चा कमीत कमी चारशे कामगारावरती कोट्यावधी रुपयाचं कर्ज यांनी उचललेलं आहे आणि हे कर्ज बोगस आहे. कारखान्यामध्ये आमचे Aadhaar card, PAN card, ration card हे कंपल्सरी कामावर घेताना ते घेतात आणि त्या का कागदपत्राच्या आधारे इकडं बोगस कर्ज काढलेलं आहे. आम्हा कामगारांना कुठली बँक माहीत नाही, या बँकेत आम्ही कधी गेलो नाही. फक्त सरकारला एकच विनंती आहे, योग्य ते चौ उच्चस्तरीय समिती नेमावी आणि योग्य ती चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करावी ही अपेक्षा. जय महाराष्ट्र.